संगमनेर तालुक्यातील इंदिरानगर परिसरात एका प्रेमी युगुलाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेत कुलदीप अडांगळे वय पस्तीस आणि त्याची पत्नी वैष्णवी वय बावीस वर्ष यांचा अंत झाला आहे. कुलदीप अडांगळे याचा मृतदेह पंख्याला लटकलेला तर वैष्णवीचा मृतदेह खाली पडलेल्या अवस्थेत आढळला. त्यांच्या प्रेमविवाहाला दोन वर्ष झाली होती. वैयक्तिक वादातून हे टोकाचे पाऊल उचलण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र फॉरेन्सिक अहवाल आल्यानंतरच मृत्यूमागील नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. अकोले तालुक्यातील वारंघुशी फाट्यावर भर पावसात शेकडो आदिवासी महिला आणि नागरिकांनी अवैध दारू विरोधात रास्ता रोको आंदोलन केलं. अनेक वेळा निवेदन दिल्यानंतरही दारू विक्री सुरूच असल्यानं संतप्त नागरिक रस्त्यावर उतरले. यामुळे दोन तास वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतरच आंदोलन मागे घेण्यात आलं. दारू विक्रेत्यांवर तडीपारची कारवाई करावी आणि राजूर येथे स्वतंत्र पोलीस निरीक्षक नेमावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजितदादा तांबे यांनी अकोले दौरा केला. या दरम्यान त्यांनी राजूर येथील श्री स्वामी समर्थ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात भेट देऊन संस्थेतील शैक्षणिक उपक्रमांची माहिती घेतली. यावेळी संस्थेच्या शैक्षणिक आणि मूलभूत समस्या लक्षात घेता आमदार तांबे यांनी शिक्षण उपसंचालक पुणे यांना संपर्क करून तातडीनं अडचणी सोडवण्यासाठी सूचना दिल्या आहेत. संगमनेर तालुक्यातील पुणे नाशिक महामार्गावरील चंदनापुरी घाटात एक भीषण अपघात घडला आहे. चंदनापुरी घाट उतरत असताना वळणावर एक आयशर टेम्पो अचानक पलटी झाला. या अपघातात टेम्पो चालक गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. डोळासणे महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमीला मदत केली. अपघात झाल्यानं काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. इगतपुरी तालुक्यातील भरवीर खुर्द गावात दुपारी दीडच्या सुमारास बाळू बांडे आणि समाधान बांडे यांच्या गोठ्यातील पन्नास ते साठ शेळ्यांवर बिबट्यानं हल्ला केला आहे. बिबट्यानं केलेल्या या हल्ल्यात अनेक शेळ्या जागीच ठार झाल्या आहेत. शेळ्यांचा धडपडण्याचा आवाज आल्यानं बांडे कुटुंबियांनी आरडाओरडा केला, त्यामुळे बिबट्या पळून गेला. मात्र तोपर्यंत मोठं नुकसान झालं होतं. गेल्या काही दिवसांपासून या भागात बिबट्याचा वावर वाढला असून पाळीव जनावरांवर आणि नागरिकांवरही हल्ले होण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. विदर्भातील शेतकरी आत्महत्या आणि कापूस उत्पादकांच्या प्रश्नांवर संयुक्त किसान मोर्चाचे राष्ट्रीय नेते विशेष दौऱ्यावर येत असून सतरा सप्टेंबरला वर्धा येथील गांधी आश्रमातून या दौऱ्याची सुरुवात होणार आहे. राकेश टिकैत, डॉक्टर अशोक ढवळे, विजू कृष्णन यांच्यासह अनेक दिग्गज नेते यात सहभागी होणार असून आत्महत्याग्रस्त कुटुंबांना भेट आणि महिला शेतकऱ्यांचा मेळावा, पत्रकार परिषद आणि कापूस धोरणाविरोधातील चर्चांमधून आंदोलनाची दिशा निश्चित केली जाणार आहे.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील ठाणगाव येथील दोन देशी दारू दुकानदार अकोले तालुक्यात रात्रीच्या वेळी अवैध दारूची तस्करी करत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जितेंद्र भावे यांनी या संदर्भात उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी यांची भेट घेत निवेदन दिलं आहे. अकोलेत सातत्याने होत असलेल्या या दारू तस्करीवर तातडीने गुन्हे दाखल करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली असून एसपींनी योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आहे. संगमनेर शहरात आज गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करण्याच्या मागणीसाठी शेतकरी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले होते. शेतकऱ्यांनी त्यांनी शेतकऱ्यांनी थेट प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर जनावरे सोडून प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. उपयुक्तता संपलेल्या जनावरांना सांभाळणं शेतकऱ्यांसाठी एक मोठी आर्थिक आणि मानसिक समस्या बनली आहे. या कायद्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला असून त्यांना जनावरांचा सांभाळ करणं कठीण झालं आहे. आंदोलकांनी शासनानं तात्काळ या कायद्यात सुधारणा करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी जोरदार मागणी आंदोलकांनी केली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे बारावीच्या परीक्षेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. विद्यार्थी आठ सप्टेंबर पासून अर्ज भरू शकतील. नियमित आणि पुनर्परीक्षार्थी तसेच इतर पात्र विद्यार्थी अर्ज करू शकतील. ज्युनियर कॉलेजांनी अर्ज प्रक्रिया वेळेत पूर्ण करावी असं आवाहन मंडळानं केलं आहे. इगतपुरी तालुक्यातील पिंपरी सदो गावात होणारा उरूस शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांनी आज एक महत्त्वाची बैठक घेतली आहे. प्रभारी अधिकारी सारिका अहिरराव यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत उरुसादरम्यान डीजे आणि इतर वाद्यांवर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच गर्दी टाळण्यासाठी प्रवेश देण्याबाबतही सूचना करण्यात आल्या आहेत. या बैठकीला सरकारी अधिकारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. शांतता राखण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन आता पोलिसांकडून करण्यात आलं आहे.